रेवतीनं मादक उसासा टाकला आणि सुभाषच्या पाठीवरील घट्ट मिठी तिने सैल केली. सुभाषही चांगलाच घामाघूम झालेला. जोरदार श्वास घेत तो रेवतीच्या अंगावरून उठला. रेवतीचा पांढरा भरून आलेला नग्न देह घामाच्या धारांमध्ये अजूनच मादक भासत होता. केस हलकेच विस्कटलेले, टपोरे आणि नशिले डोळे, भरलेले उरोज, चेहऱ्यावर एक मादक हास्य. वय वर्षं तीस पण एखाद्या तरुणीला पण लाजवेल असा देहबांधा. सुभाष तिच्या अंगावरून बाजूला झाला आणि काहीच न बोलता अंगावर कपडे चढवू लागला. काय हो, मज्जा आली की नाही? अंगावर बाजूची चादर ओढत रेवतीने सहजच विचारलं. पण त्यावर सुभाष गप्पच होता. रेवतीला समजेना काय झालंय ते. सुभाष असं का वागतोय? अहो, अहो. काय गं? सुभाष थोडा चिडलेला. आज असं गप्प गप्प का आहात? मला आता हे रोज रोज नाही होणार. रेवतीला समजेना सुभाषला नक्की काय म्हणायचं आहे. गोंधळलेल्या रेवतीला बघून सुभाष तिला समजावू लागला. हे बघ, कधी ना कधी तर मला हे सांगावंच लागणार होतं. मग आजच मी क्लिअर करतो. आपल्या लग्नाला बारा वर्षं झालीत. कुठल्याही परस्त्रीकडे न बघता मी माझ्या रात्री फक्त तुझ्यासोबत घालवत आलोय. पण मला हे आता नाही होणार. सरळ सरळ सांगा तुम्हाला माझा कंटाळा आलाय. रेवतीला समजलं सुभाषला नेमकं काय बोलायचं होतं. तसं नाही, पण रोजच तुझी वासना शांत करून मी माझ्या चेहऱ्यावर कृत्रिम समाधान नाही आणू शकत. माझी वासना? आणि मग हे तुमच्यासाठी काय आहे? टाईमपास? रेवतीला सुभाषच्या बोलण्यावर विश्वास बसत नव्हता. तू मला. सुभाष अजून पुढे काही बोलणार तेवढ्यात अंगावरची चादर बाजूला फेकून रेवती रागातच ताडकन उठून बाथरूमकडे जाऊ लागली. बाथरूममध्ये येताच ती आरशापुढे उभी राहिली. सुभाषचं बोलणं तिच्या मनाला लागलेलं. रागात लालबुंद झालेल्या रेवतीला नेमकं समजत नव्हतं सुभाषच्या अशा वागण्यावर काय प्रतिसाद द्यावा. तिने समोर आरशात बघितलं. तिच्या नग्न देहाचं प्रतिबिंब आरशात चमकत होतं. ती अगदी बारकाईने तिच्या शरीराचं निरीक्षण करू लागली. म्हणायला तिशी पार केलेली तिनं. नाहीतर तो देह अजूनही एखाद्या नुकत्याच यौवनात आलेल्या तरुणीप्रमाणे भासत होता. ते कसलेलं शरीर कोणत्याही पुरुषाच्या संवेदना जागवायला पुरेसं होतं. स्वतःचं शरीर न्याहाळताना हळूहळू तिचा राग शांत झाला. आरशात बघता बघता ती स्वतःशीच बोलत होती. एवढं मादक शरीर रोज सुभाषच्या बिछान्यावर असतानाही त्याला माझा कंटाळा कसा आला असेल? रेवती विचारात असतानाच तिला त्यांची ती पहिली रात्र आठवली. फुलांच्या पाकळ्यांनी सजवलेला त्यांचा पलंग, त्यावर भेदरून एका कोपऱ्यात बसलेली रेवती. काहीच वेळात सुभाष खोलीत आलेला. तोही थोडा चाचरत होताच. काही औपचारिक बोलणं करून सुभाषने हळूहळू रेवतीच्या अंगावरील सगळे कपडे काढायला चालू केलं. रेवतीच्या मनातील धाकधूक वाढतच चाललेली. आणि ती वेळ आली तिच्या पहिल्या मिलनाची. त्यांचा शृंगार घडला आणि रात्र सरली. सुभाष आणि रेवतीनं ती रात्र अगदी आठवणींच्या पहिल्या पानावर लिहून ठेवली. त्यानंतर दुसरी रात्रही तशीच. रेवती सुभाषसोबत परमोच्च सुख भोगत होती. रोज रात्री त्यांची प्रणयक्रीडा अगदी न चुकता घडून यायची.
रेवतीला सुभाषकडून ते सगळं सुख मिळत होतं जे एखाद्या स्त्रीला त्याच्या नवऱ्याकडून अपेक्षित असतं. काही दिवसांनंतर मात्र सुभाष एखाद्या श्वापदासारखा वागू लागलेला. घरात कोणी नसताना हळूच रेवतीच्या नितंबावर हात मारणं, ओठावर चुंबन घेणं, किचनमध्येही असताना तिच्यावर धावा बोलून उरोजंना कुस्करणे, वेळ आणि जागेचं भान विसरून रेवतीच्या शरीरासोबत खेळणं. रेवतीलाही आधी हे रोमांचक वाटायचं पण नंतर मात्र तिला या सगळ्याचा तिरस्कार होऊ लागला. हळूहळू रेवतीला सुभाष वासनांध मनुष्य दिसू लागला. ज्याला फक्त आणि फक्त संभोग हवा होता. ज्याच्या डोळ्यात नेहमी वासना भरलेली दिसायची. रेवतीसाठी ते सगळं काही असहनीय झालेलं. ती एखाद्या संभोगाच्या वस्तूप्रमाणे वापरली जात होती. तिला सुरुवातीला वाटत होतं की लग्नानंतर पहिल्यांदाच त्यानं संभोग केल्यानं त्याच्या सुप्त भावना जाग्या झाल्या असतील. पण काहीच दिवसांत तिला समजलं की ही कोणती सुप्त भावना नसून तो माणूसच पूर्णपणे वासनेच्या अधीन गेलेला आहे. रेवतीपेक्षा दहा वर्षांनी मोठा असलेला सुभाष एखाद्या जनावराप्रमाणे तिच्या शरीराचे लचके तोडायचा. पण एवढं होऊनही तिच्याकडे दुसरा कुठला मार्ग नव्हता. लग्न, संसार तर चालवायचा होता. तेव्हा तिनं स्वतःलाच समजावलं. तिनं स्वतःला सुभाषच्या वासनेत पूर्णपणे वाहून द्यायचं ठरवलं. तो जसा करेल, जिथं करेल तिथं आणि तसंच आपणही त्याला साथ द्यायची. रेवतीनं हळूहळू स्वतःला तसं ढाळलं. त्याच्या वासनेत, त्याच्या कामाग्नीत स्वतःलाही ढकलून दिलं. सुभाषसाठी आपण तेवढं तर करूच शकतो असं तिला वाटत होतं. आणि तो एक दिवस आणि आजचा दिवस. त्या बारा वर्षांत रेवतीने सुभाषला कधी तक्रार करायला संधी नाही दिली. त्यातच त्यांना मुलंबाळं नसल्यानं रेवतीच्या आयुष्यात प्रेमासाठी फक्त सुभाषच होता. तिच्यासाठी सुभाष हा सर्वस्व झालेला. पण आज अचानक सुभाषचं असं विचित्र बोलणं तिला जरा खटकलं आणि त्याचं वाईटही वाटलं. आरशात स्वतःला न्याहाळत असतानाच त्या दोघांची ती बारा वर्षं तिच्या नजरेसमोरून तरळून गेली. परत जास्त विचार न करता ती बाथरूममधून बाहेर आली. सुभाष अंगावर पांघरूण घेऊन कधीच आडवा झालेला. तो झोपलेला नव्हता हे तिला माहीतच होतं. अंगावर कपडे घालून तीही पलंगावर दुसऱ्या बाजूला तोंड करून पडली. रेवतीसाठी फक्त सुभाषच सर्वस्व असताना त्याचा आपल्यातून रस कमी होतोय हे पचवणं रेवतीला अवघड जात होतं. सुभाषच्या बोलण्याने आलेला राग आता चिंतेत बदलला होता. तिला काहीही करून सुभाषला गमवायचं नव्हतं. तिच्या आयुष्यातील तो एकमेव साथीदार होता आणि त्याला स्वतःच्या आयुष्यात ठेवण्यासाठी रेवती काहीही करायला तयार होती. अगदी काहीही. हो हो आई, जेवण करून घेतलं आहे आणि तू काळजीही करू नको. घर वगैरे सगळं चांगलं आहे. नित्या भिंतीवरील एका खिळ्यावर घड्याळ अडकवत फोनवर बोलत होती. नाही, सुधा आत्ताच येणार नाहीये. तिचे बाबा थोडे आजारी आहेत म्हणून ती म्हणालीये काही दिवसांनी येईल ती. तिने घड्याळात अडकवलं आणि नित्या खुर्चीवरून खाली उतरली. हो घेते काळजी. ठेवू का आता? मला थोडं काम आहे. एवढं बोलून घाईघाईत नित्याने कॉल कट केला.
शहरातील एका बाहेरच्या बाजूला त्यांना हे टू बीएचके मिळालेलं. लोकसंख्या आणि घरांची संख्या तशी कमीच होती. नित्याने सगळे सामान व्यवस्थित लावून घेतलं. तिच्या जॉईनिंगला अजून दोन दिवस होते. म्हणजे दोन दिवस तिला एकटीलाच इथे काढायचे होते. आधीच ती थोडी नटखट स्वभावाची. ती एका ठिकाणी जास्त वेळ शांत बसून राहिली तर नवलच. घरातील उरलेली कामंही झाली होती. त्यामुळे तिला थोडं बरं वाटायला लागलेलं. दुपार झालेली. बाहेरही सगळं वातावरण अगदी शांत होतं. काय करावं म्हणून तिने सहज खिडकीतून बाहेर डोकावून बघितलं. तिच्या अगदी समोर रस्त्याच्या पलीकडील असलेल्या दोन मजली घरानं तिचं लक्ष वेधून घेतलं. दुसऱ्या मजल्यावर असलेली बाल्कनी वेगवेगळ्या फुलांनी सजवलेली. सकाळीच तिला तिथे एक साधारणपणे तिशीतील बाई बसलेली दिसली होती. सकाळी खूप वेळ ती तिथेच बसलेली. अगदी तास दोन तास. नित्याला आता घरात बसणं शक्य नव्हतं. तेव्हा तिने समोरील त्या काकूसोबत ओळख करायचं ठरवलं. तसंही इथं नवीन आहे म्हटल्यावर एरियात एखादं तरी ओळखीचं घर असायला पाहिजे म्हणून ती समोरील घराकडे निघाली. टीव्ही चालू होता. दुपारची वेळ असल्यामुळे रेवतीने सगळी कामे उरकून घेतलेली. रात्रीची एखादी सिरियल हुकली तर दुपारी रिपीट टेलिकास्टमध्ये ती बघून काढायची असाच रेवतीचा नित्यक्रम. तसंही घरात त्या रेवती आणि सुभाष व्यतिरिक्त कोण राहत नव्हतं. रेवती टीव्ही बघत होती तेवढ्यात तिला बेल वाजलेला आवाज ऐकू आला. रेवती सोफ्यावरून उठली आणि दरवाजाकडे निघाली. तेवढ्यात परत तोच बेलचा आवाज आला. हो हो आले, रेवती म्हणाली आणि तिने दरवाजा उघडला तसं साधारणपणे पंचविशीतील एक अनोळखी तरुणी तिच्यापुढे उभी होती. काकू, मी नित्या. कालच इथे तुमच्या पुढच्या घरात शिफ्ट झालेय. रेवतीने काही विचारायच्या आधीच नित्याने स्वतःची ओळख सांगितली. अच्छा, सलमाच्या घरी का? ती मला काही दिवसांपूर्वी बोलली होती ती भाड्याने घर देणार आहे म्हणून. बहुधा समोरील घर मालक रेवतीच्या ओळखीचं असावं. तुम्ही ओळखता का त्यांना? नित्याने विचारलं. हो, ओळखते की. आता ते दुसऱ्या शहरात गेलेत. मला म्हणाली होती दोन मुली येणार आहेत तिथे. हो, मीच ती, नित्या बोलली. अगं आत ये की मग. रेवती हसत तिला आतमध्ये बोलावलं. ये बस, रेवतीने तिला सोफ्यावर बसायला सांगितलं. तुम्ही बघत होता का सिरियल? समोर टीव्ही चालू होती म्हणून नित्याने विचारलं. हो, आता दुपारी काही काम नसतं ना म्हणून बघते. तू बस, मी चहा करते तुला. रेवती किचनमध्ये गेली. नित्या सोफ्यावर बसून पूर्ण घराचं निरीक्षण करत होती. जसं बाहेरून होतं अगदी तसंच आतूनही घर व्यवस्थित होतं. काकू, एकटीच असता का तुम्ही घरी? नित्याने विचारलं. अगं मिस्टर सकाळी जॉबवर जातात आणि संध्याकाळी घरी येतात. मग दिवसभर मी एकटीच असते, रेवती चहा करत करत बोलत होती. थोड्याच वेळात हातात चहाचा ट्रे घेऊन रेवती बाहेर आली. मग मुलं? आमच्या नशिबात मुलं नाहीत गं. आम्ही दोघंच असतो. सो सॉरी काकू, नित्या शरमलेल्या स्वरात रेवतीला म्हणाली. नाही नाही, आता आम्हाला काही नाही वाटत. रेवतीने हातातील कप नित्याकडे दिला. त्यानंतर दोघींच्या बऱ्याच गप्पा रंगल्या. नित्या अगदी खुल्या मनाची मुलगी. कोणासोबतही ओळख करून घ्यायचं म्हटलं तर नित्याला जास्त वेळ लागत नसायचा.
हसत खिदळत त्यांना कधी वेळ गेला तेच कळालं नाही. बघता बघता पाच वाजले. महिलांचं असंच असतं ना? त्यांच्या गप्पा म्हणजे जणू अथांग सागरच. चला काकू, आता मी निघते. घड्याळात वेळ बघून नित्या म्हणाली. का गं, बोर केलं का तुला मी? नाही हो काकू, पण आता थोडी शॉपिंग पण करायची आहे. नित्या उठली. वेळ मिळाला तर नक्की येत जा बरं का? रेवती तिला जाता जाता म्हणाली. नित्याने हसून होकारार्थी मान डोलावली आणि ती घरातून बाहेर पडली. किती छान मुलगी आहे. नित्या जाताच रेवती पुटपुटली. दुपारचा हा रोजचा एकांत तिला नकोसा वाटायचा. त्यात आज गप्पा मारायला तिला कोणीतरी भेटलं म्हणून रेवतीलाही रोजच्यापेक्षा आज जरा बरं वाटलं होतं. कुकरची शिट्टी वाजली तसं रेवतीने गॅस बंद केला. बाहेर सुभाष टीव्ही बघत होता. टीव्हीवर बातम्या चालू होत्या. कामावरून आल्यापासून रेवती सुभाषला काहीही बोलली नव्हती. सुभाषही आल्यापासून गप्पच होता. रेवतीने कुकर खाली उतरून घेतला तेवढ्यात तिला दरवाजावरची बेल वाजलेली ऐकू आली. आता सुभाषला कसं सांगायचं दरवाजा उघडायला म्हणून ती स्वतःच दरवाजा उघडायला बाहेर आली. पण तोपर्यंत सुभाष उठून दरवाजा उघडायला गेला होता. त्यानं दरवाजा उघडला. हॅलो काका, काकू आहेत का? समोर सुभाषला बघून नित्याने विचारलं. सुभाष नित्याला पहिल्यांदाच बघत होता. दरवाजा उघडून समोर एखादी मुलगी दिसावी याची अपेक्षा त्याला अजिबात नव्हती. जीन्स आणि टी-शर्ट, केस मोकळे सोडलेले. डाव्या खांद्यावरून केस जवळजवळ छातीच्या थोडं खाली येत होते. टी-शर्टवरून छातीची उभार दिसून जरूर येत होते पण गळ्याभोवती गुंडाळलेला स्कार्फ त्यांना झाकण्याचा प्रयत्न निरर्थक प्रयत्न करत होता. उंचीला सुभाषच्या थोडी कमी, वर्ण अगदीच पांढराशुभ्र नव्हता पण चारचौघीत उठावून येईल असा मात्र नक्कीच होता. सुभाषने वरून खालपर्यंत नित्याला निहाळलं. नित्याला थोडं ऑकवर्ड वाटलं होतं पण तेवढ्यात आतून रेवती बोलली, नित्या, तू? ये ना आतमध्ये. रेवतीचा आवाज ऐकताच सुभाषने नित्यावरून नजर हटवली आणि बाजूला सरकला. तसं नित्या आतमध्ये आली. हे थोडं आईने दिलेले लाडू होते, म्हणलं तुम्हाला द्यावेत. हातातील छोटा डबा रेवतीपुढे करत नित्या म्हणाली. अगं याची काय गरज होती? घ्या हो काकू. नित्याने बळजबरीनेच त्याच्या हातात तो डबा ठेवला. तू जेवण केलं का? केलं नसेल तर करूनच जा आता. मी बनवते थोड्याच वेळात. रेवतीने उत्साहात नित्याला विचारलं. अहो काकू thanks पण मी केलं जेवण. नित्या बोलली तसा रेवतीचा उत्साह मावळला. एवढं बोलून नित्या तिथून जायला निघाली. तिला थोडं विचित्रच वाटत होतं. सुभाषच्या नजरा जणू तिच्या अंगावर टोचत होत्या. रेवती तिला सोडायला दरवाजापर्यंत गेली. जाताना तिनं हातातील डबा बाजूच्या टेबलावर ठेवला. जाते मग आता काकू मी. नित्या एवढं बोलून निघाली आणि नित्या जाताच रेवतीने दरवाजा लावून घेतला. कोण होती ती? सुभाषने विचारलं. सलमाची नवीन भाडेकरू. थोडं असभ्यपणे उत्तर देत रेवती परत किचनमध्ये गेली. दोघांची जेवणं झाली. रेवती खरकटी भांडी घासून बाकीचे सगळं सामान आवरून घेतलं तोपर्यंत घड्याळात काट्यांनी दहाचा आकडा पार केलेला. दोघांची झोपायची तयारीही झाली.
रेवती आणि सुभाष मधील शांतता भंग व्हायचं काही नाव घेत नव्हती. सुभाषने काही वेळ मोबाईल चाचपून तोही बाजूला ठेवला आणि अंगावर पांघरूण घेऊन तो आडवा झाला. पण रेवती मात्र अजूनही बाथरूममध्येच होती. कालच्याप्रमाणे आजही त्या आरशासमोर उभा स्वतःला निहाळत. पण आज तिच्या अंगावर साडी होती. रेवतीच्या मनात एका वेगळ्याच विचारानं डोकं बाहेर काढलं होतं. रेवती जेव्हा किचनमधून दरवाजा उघडायला बाहेर आलेली तेव्हा तिने एक क्षण थांबून बाहेरील तो नजारा बघितला होता. सुभाष ज्या दृष्टीने एकटक नित्याला बघत होता ती नजर रेवतीच्या ओळखीचीच होती. गेली बारा वर्षं रेवती सुभाषच्या ह्याच नजरेखाली वावरत होती. वासनेची नजर पण का सुभाष नित्याकडे? रेवतीच्या मनात वेगळीच चलबिचल चालू होती. तेव्हा तिला काय सुचलं काय माहिती, तिने हळूच खांद्यावरील साडीचा पदर बाजूला केला. निळ्या ब्लाऊजमध्ये दडपून बसलेले तिचे उरोज जणू बाहेर येण्यास तडफडत होते. रेवतीने पाठीमागे हात टाकून एक एक करत ब्लाऊजची सारी हुकं उघडली आणि अगदी अलगदपणे अंगावरून ब्लाऊजला बाजूला केलं. तसं तिच्यासमोर तिचे दोन्ही उरोज आजद बाहेर आले. रेवती दोन्ही हातांनी त्यांना कुरवाळत होती डोळे बंद करून आणि तिच्या तोंडून एक नाव बाहेर पडलं. नित्या. आता तूच माझा सुभाष मला माघारी देऊ शकतेस. डोळे बंद करून रेवती पुटपुटली.